नमस्कार मित्रांनो, मुंबईच्या राजकारणातून महत्त्वाची बातमी समोर येत आहे. मुंबईला लोकसभेमध्ये झालेल्या निकालाच्या संदर्भातील महत्त्वाची बातमी. लोकसभेमध्ये उद्धव ठाकरेंना मुंबईमध्ये 3 जागा जिंकता आल्या, चौथी जागा उद्धव ठाकरेंची एका काही कारणास्तव पडली होती. मित्रांनो, त्याबद्दलची महत्त्वाची अपडेट. उद्धव ठाकरेंना 10वा खासदार, नेमकं काय घडतंय मुंबईमध्ये, सविस्तर अपडेट जाणून घेऊया. मुंबईमध्ये उद्धव ठाकरे यांची शिवसेना जल्लोष करणार, सध्याची महत्त्वाची घडामोड. मित्रांनो, देशाच्या राजकारणामध्ये सध्या वेगवेगळ्या घडामोडी घडत आहेत. राहुल नार्वेकर यांच्यासह निवडणूक आयोगाला मोठमोठ्या नोटिसा सुप्रीम कोर्टातून प्रत्येक वेळी येताना आपण पाहतोय आणि निकाल देखील बदलताना आपण वेगवेगळ्या द्वारे पाहत आहोत. आपण आता जस्ट पंजाबमध्ये आणि हिमाचल प्रदेशमधल्या तब्बल 2 वर्षानंतर सरपंचाचा EVM बद्दल त्यांनी आक्षेप घेतला आणि तो आक्षेप घेतल्याच्या नंतर पुन्हा मतमोजणी झाली आणि पुन्हा मतमोजणीमध्ये जो फ्रॉड होता तो बाजूला सरत पुन्हा जो सरपंच पडला होता त्यांना पुन्हा सरपंच पदावरती विराजमान करण्याची किमया EVM ने केली. यामुळे सुप्रीम कोर्टाचा तो निकाल त्यांना लागू झाला आणि सुप्रीम कोर्टाने जो सरपंच पडला होता त्याला पुन्हा एकदा सरपंच केलं. मित्रांनो, यामुळेच महाराष्ट्राच्या राजकारणात देखील सुप्रीम कोर्ट महत्त्वाची भूमिका बजावते आहे. शिवसेना उद्धव ठाकरे यांच्या वतीने मुंबईतील या एका जागेवरचा निकाल सुप्रीम कोर्टामध्ये याचिका दाखल केला असून तिथे त्याला आव्हान देण्यात आले आहे. निवडणूक आयोगाच्या विरोधात ठाकरेंनी ही याचिका केली आहे. मित्रांनो, नेमका कोणता आहे निकाल, ठाकरेंना 10वा खासदार, नेमकं काय घडतंय मुंबईत, ठाकरेंचा जल्लोष होणार का, या घडीची बघूया. सर्वात मोठी बातमी मुंबईतून येते. मित्रांनो, शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी मुंबईमध्ये आपल्या 4 जागा निवडून येणार असा विश्वास दाखल केला होता. परंतु मुंबईमध्ये जेव्हा शेवटच्या क्षणी अमोल कीर्तीकर आणि रवींद्र वायकर यांच्या लढतीमध्ये अमोल कीर्तीकर यांचा पराभव झाला, त्याच वेळी महाराष्ट्रामध्ये हा निकाल फिरवला गेला अशा प्रकारच्या सध्या कमेंट्स पार होत गेल्या आणि उद्धव ठाकरेंना मुंबईमध्ये मोठा धक्का बसला. जिंकलेली सीट परत हारते कशी हे उद्धव ठाकरेंना कळेना समजेना. मग अमोल कीर्तीकर यांचा पराभव कसा झाला? मित्रांनो, यावेळी आपण जर पाहिलं तर दोन वेळा मतमोजणी झाली तेव्हा अमोल कीर्तीकर यांचा विजय निवडणूक अधिकाऱ्यांनी घोषित केला होता. तिसऱ्या वेळा जेव्हा रवींद्र वायकर यांनी मतमोजणी पुन्हा घेण्यासाठी सांगितली तेव्हा मात्र इथे अमोल कीर्तीकर यांचा पराभव झालेला आपण पाहिला आणि त्याच पराभवावरती सध्या निवडणूक आयोगाने शिक्कामोर्तब केलं आणि उद्धव ठाकरेंची शिवसेना पोहोचली थेट केंद्रीय निवडणूक आयोगाच्या विरोधात थेट सुप्रीम कोर्टामध्ये. मित्रांनो, हा निकाल गेल्या कित्येक महिन्यांपासून, साधारणतः आता एक वर्ष होत आलंय, या निकालावरती कोणीही आता बोलायला तयार नव्हतं. मात्र उद्धव ठाकरेंचे अमोल कीर्तीकर यांनी ही याचिका थेट सुप्रीम कोर्टामध्ये दाखल केली आहे. कधी ना कधी मला न्याय मिळेल अशा तऱ्हेने दोनदा मतमोजणी करून, दोनदा माझा विजय घोषित करून पुन्हा पराभव कसा दिला जातो, याच सुनावणीवरती उद्धव ठाकरेंच्या या अमोल कीर्तीकर यांनी सुप्रीम कोर्टात याचिका दाखल केली होती. आता मात्र याच्यावरचा निकाल लवकरच जाहीर होतोय. आता नोटीस आली होती शिंदेगटाच्या खासदारांना, तेव्हा या नोटीसमध्ये नेमकं म्हटलंय काय, तुम्ही तुमच्या बाजूने उत्तर सादर करा असेही आदेश दिल्याचं समजतंय. त्यामुळे उद्धव ठाकरेंच्या बाजूने अमोल कीर्तीकर यांचा विजय, तर इथे रवींद्र वायकर यांचा दारुण पराभव. सुप्रीम कोर्टामध्ये पुन्हा एकदा याचिका दाखल करून निवडणूक मतमोजणी प्रक्रिया पुन्हा होऊ शकते असा देखील खुलासा सध्या केला जात आहे. त्यामुळे अमोल कीर्तीकर यांचा विजय दृष्टिक्षेपात असताना इथे शिंदे गटाला मात्र मुंबईत मोठा धक्का देखील बसू शकतो. ऐनवेळी सुप्रीम कोर्ट निकाल देऊन उद्धव ठाकरेंची अमोल कीर्तीकर यांना मतमोजणीमध्ये पुन्हा जर विजय झाला, विजय देखील घोषित करू शकतं. मित्रांनो, म्हणजेच सुप्रीम कोर्टाचा आदेश काय सांगतोय आगामी काळात लवकरच समजेल. मात्र उद्धव ठाकरेंच्या वकिलांनी आणि माजी खासदारांनी केलेली मागणी आता मात्र जोर धरू लागली असून शिंदेंना आगामी काळात खूप मोठी महागात पडू शकते. तेव्हा उद्धव ठाकरेंचा एक खासदार वाढणार तर शिंदेंचा एक खासदार कमी होणार असे देखील सध्या सगळीकडेच कल्पना केली जात आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, अमोल कीर्तीकर हे मुंबईतून पुन्हा एकदा खासदार व्हावे अशी आपली इच्छा आहे का? आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद.